जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील जे प्रमुख घाट आहेत ते या ठिकाणी आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील प्रमुख घाटांना. तर बघा, पुणे या ठिकाणावरून जर आपल्याला मुंबईला जायचे असेल, पुणे या ठिकाणाहून आपल्याला मुंबईला जर जायचे असेल तर या ठिकाणी आहे बोरघाट. कोणता घाट आहे? बोरघाट. तर हे कसं लक्षात ठेवणार आपण? तर पुणे काय आहे? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे का नाही? पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. तर या ठिकाणच्या लोकांना जर मुंबईला जायचे असेल तर त्यांना कसं होतं बघा, बोर होतं. कारण मुंबईमध्ये सगळीकडे खूप गर्दी असते, दाटीवाटी असते आणि पुण्याचे लोक हे आपले मराठमोळे साधे भोळे असतात का नाही? तर त्यांना जर पुण्यावरून मुंबईला जायचे असेल तर त्यांना काय होतं? बोर होतं, खूप बोर होतं. त्यावरून पुणे ते मुंबई जाताना कोणता घाट आहे? बोरघाट, असा आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा, याच पुण्यावरून जर आपल्याला नाशिकला जायचं असेल, हा आहे पुणे आणि पुणेवरून जायचं आहे आपल्याला नाशिकला, तर या ठिकाणी कोणता घाट आहे? चंदनपुरी हा घाट आहे. कोणता घाट आहे? चंदनपुरी. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो, माहिती आहे तुम्हाला, दर 10 वर्षांनी कुंभमेळा भरतो, सिंहस्थ कुंभमेळा म्हणतात त्याला. तर या ठिकाणी जर पुण्यातील मराठमोळ्या आपल्या साध्या भोळ्या लोकांना जर जायचं असेल तर ते बघा नेहमी काय लावून असतात? चंदन लावून असतात. मग त्यांना जर त्या कुंभमेळ्याला जायचं आहे तर ते काय लावून जाणार? चंदन लावून जाणार का नाही? तर त्यावरून पुण्या ते नाशिक या दरम्यान जर आपल्याला जायचं असेल तर तो कोणता घाट आहे? चंदनपुरी हा घाट आहे. त्यानंतर बघा, पुणे ते बारामती, पुणे ते बारामती या ठिकाणी जर जायचं असेल तर त्या ठिकाणी आहे दिवे घाट. तर हे कसं लक्षात ठेवणार? बघा, पुणे ते पुण्यामधलाच तालुका आहे या ठिकाणी बारामती, या ठिकाणी आहे बारामती आणि सर्वात शेवटला या टोक्याला आहे इंदापूर तालुका आणि इंदापूर तालुक्याच्या अगोदर आहे बारामती या ठिकाणी पुण्यामध्येच. तर बारामती हा कोणाचा मतदारसंघ आहे? शरद पवार यांचा मतदारसंघ बारामती माहीत असेल ना? तर त्यांनी तिथे खूप विकास केलेला आहे. साखर कारखाने आहेत, ऊस सर्वत्र लावले जातो, साखर कारखाने त्या ठिकाणी आहेत, त्या पाण्याची व्यवस्था खूप आहे. त्यावरून तिथले शेतकरी काय असतात? सुखसंपन्न आहेत. त्यांच्याकडे दर दिवशीच दिवाळी साजरी केल्या जाते असं म्हणता येतं. त्यावरून दर दिवाळीला काय लावतात? दिवे. म्हणजे असं सुद्धा म्हणू शकतो की शरद पवार यांनी त्यांच्या बारामती या मतदारसंघामध्ये सर्वत्र काय लावले आहेत? दिवे लावले आहेत. आलं लक्षात? त्यावरून पुणे ते बारामती कोणता घाट आहे? दिवे घाट आहे. आलं लक्षात? त्यानंतर पुण्यावरून साताऱ्याला आपल्याला जायचं आहे. बघा, पुण्याच्या खालीच आहे सातारा जिल्हा. ठिकाण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. बघा, तर पुणे ते सातारा या ठिकाणी जर आपल्याला जायचं आहे पुण्यावरून साताऱ्याला, तर कोणता घाट आहे? खंबाटकी हा घाट आहे. खंबाटकी हे कसं लक्षात ठेवणार? तर सातारा हा काय आहे? सैनिकांचा जिल्हा. सातारा सैनिकांचा जिल्हा आहे आणि सैनिक आपल्या सरहद्दीचे रक्षण करण्यासाठी दिवस रात्र ऊन असो, पाऊस असो, वारा असो, ते नेहमी आपल्या टक लावून आपल्या देशाच्या सरहद्दीचे रक्षण करत असतात. आलं लक्षात? सरहद्दीवर आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी ते उभे असतात. म्हणजे कसे उभे असतात ते? तर खंब्यावानी असे ताठ, खंब्यावानी ताठ असे आणि टक लावून, नजर त्यांची तीक्ष्ण असते, म्हणजे टक लावून ते तिथे उभे राहिलेले आहेत. त्यावरून खंब्यासारखे आणि टक लावून, यावरून खंबाटकी हा घाट कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे ते साताऱ्याला जाताना आहे खंबाटकी हा घाट. आलं लक्षात? त्यानंतर बघा पुणे ते महाड, महाड हे ठिकाण कोणतं? तर महाड हे जे ठिकाण आहे, तर बघा पुणे ते महाड, तर बघा पुणे ते महाड, पुण्यावरून जर आपल्याला महाडला जायचे असेल तर कोणता घाट आहे? वरंधा घाट आहे. कोणता घाट आहे? वरंधा घाट. तर बघा या रायगड या ठिकाणी आहे महाड ठिकाण. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा चवदार तळे सत्याग्रह केला होता 1927ला. तर याच ठिकाणी आपल्याला पुणे ते महाड या ठिकाणी यायचं आहे. तर कोणता घाट आहे? वरंधा घाट. या ठिकाणी आपण लक्षात ठेवू शकतो की पुण्यावरून येताना आपण एक हाडाचा काय आणलेला आहे? रंधा आणलेला आहे. पुण्यावरून येताना आपण काय आणलं? हाडाचा एक रंधा आणलेला आहे. रंधा म्हणजे दोरी म्हणतात त्याला. तर हाडाचा एक रंधा आणलेला आहे पुण्यावरून येताना. त्यावरून आपण तिन्ही गोष्टी लक्षात ठेवू शकतो की पुण्यावरून आलो तर काय आणलं? हाडाचा रंधा. यावरून हाडावरून महाड आणि रंधावरून वरंधा हा घाट आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा आता मुंबईवरून आपल्याला नाशिकला जायचं आहे. मुंबईवरून या ठिकाणी आहे मुंबई, ही मुंबई, आणि या मुंबईवरून आता आपल्याला नाशिकला जायचं आहे. तर या ठिकाणी आहे एक कसारा घाट. कसारा घाट, त्याला स्थळ घाट असे सुद्धा म्हटलं जाते. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, की तुम्ही मुंबईहून नाशिकला जात आहात. मुंबईहून बघा नाशिकला अनेक लोक जातात काम करण्यासाठी. तर तुम्ही असेच जात आहात नाशिकला, तर तुमच्यासोबत कोण आहे? एक कसार बसलेला आहे. कोण बसला? कसार. आणि त्या कसाराकडे अशा रंगीबेरंगी बांगड्या आहेत आणि त्याने त्या सर्व बांगड्या एका थैलीमध्ये ठेवल्या आहेत. कशात ठेवल्या त्याने रंगीबेरंगी बांगड्या? थैलीमध्ये. यावरून बघा दोन्ही नाव तुमच्या लक्षात राहतील की मुंबईहून तुम्ही नाशिकला चालले आणि त्या ठिकाणी तुमच्यासोबत कोण होता? कसार, म्हणजेच कसारा घाट. आणि त्यांनी त्यांच्या बांगड्या ह्या एका थैलीत ठेवल्या होत्या, त्यावरून थैलीवरून थळ घाट हे सुद्धा नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि त्यानंतर बघा आता की पुणे या ठिकाणाहून जाणारे सर्व घाट आपण या ठिकाणी बघितले. त्यानंतर याच ठिकाणी या ठाणे जिल्ह्यावरून अहमदनगरला जाताना एक माळशेज घाट आहे. ठाणे ते अहमदनगर कोणता घाट आहे? माळशेज हा घाट आहे. हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा समोर आता पुण्याच्या खाली आहे सातारा जिल्हा. तर सातारा या जिल्ह्यामधून जाताना कोणकोणते घाट आपल्याला लागतात हे आपण या ठिकाणी बघूया. बघा हा आहे सातारा. तर सातारा या ठिकाणाहून आपल्याला जायचे महाबळेश्वर या ठिकाणी. तर महाबळेश्वर हे ठिकाण कुठं आहे? साताऱ्यामध्येच आहे. महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? सातारा. तर या साताऱ्याहून आपल्याला महाबळेश्वरला जायचं असेल तर त्या दरम्यान आहे पसरणी घाट. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर आताच सांगितलं साताऱ्याचे महाबलवान सैनिक म्हणजे महाबल्लाळ असे महाबळेश्वर असं लक्षात ठेवू शकतो. महाबलवान सैनिक त्यांना जर वीरमरण आलं तर त्यांच्यावर काय पसरवला जातो? तिरंगा पसरवला जातो, हो का नाही? तर सातारा ते महाबळेश्वर या दरम्यान पसरवला जातो तिरंगा, यावरून पसरणी घाट असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा सातारामध्येच आहे कराड हे ठिकाण. या कराड ठिकाणी साताऱ्यामध्ये कराड ठिकाणी आहे, यामध्ये कृष्णा आणि कोयनेचा प्रीतिसंगम होतो. कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा प्रीतिसंगम साताऱ्यामधील कराड या ठिकाणी होतो. आणि या कराडवरून आपल्याला चिपळूणला जायचे. चिपळूण हे ठिकाण आहे रत्नागिरीमध्ये. या ठिकाणाहून या ठिकाणी असं यायचं आहे, असं लक्षात ठेवा. सातारा ते रत्नागिरी म्हणजेच त्या दरम्यानचे स्थळं आहेत कराड ते चिपळूण, म्हणजे दोन्ही पर्याय असू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. किंवा सातारा ते रत्नागिरी या दरम्यान येताना कोणता घाट आहे तर कुंभार्ली घाट आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. किंवा असं सुद्धा पर्याय असू शकतो की कराड ते चिपळूण या दरम्यान कोणता घाट आहे तर त्या ठिकाणी आहे कुंभार्ली घाट. आलं लक्षात? तर कराड हे ठिकाण साताऱ्यामध्ये आहे हे लक्षात ठेवा आणि चिपळूण हे ठिकाण रत्नागिरीमध्ये आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर कुंभार काय करतो बघा, कुंभार माती अशी पिळून पिळून, माती पिळून पिळून काय करत असतो? मडके घडत असतो ना. तर मोठ्या असा मडके त्याने घडवले आहेत. काय करून? माती पिळून पिळून म्हणजे चिपळून. हे ठिकाण आपण लक्षात ठेवू शकतो. आणि मोठाले असे माठ त्याने तयार केलेले आहेत मातीने. तर बघा या कराडमध्ये काय दिसतं तुम्हाला? राड दिसते. राड, राड म्हणजे रॉड असतो, रॉड गज त्याला म्हणतो आपण, रॉड मोठा मोठा गज असतो त्याला रॉड म्हणतात. तर तो रॉड जर काढला तर काय होणार? हा कुंभार काय जाणार? पळून जाणार. मोठा रॉड जर काढला तर समोर असलेला कुंभार काय जाणार? त्या रॉडला पाहून पळून जाणार. यावरून आपण लक्षात ठेवू शकतो की रॉड म्हणजेच कराड, या राडमधला रॉड, आणि हा जर बघितला तर हा कुंभार काय जाणार? पळून जाणार. पळून, या चिपळूणमध्ये पळून दिसतं का? पळून, त्यावरून चिपळूण म्हणजेच कराडचे चिपळूण हे या दरम्यान कोणता घाट आहे? कुंभार्ली हा घाट आहे. आलं लक्षात? बघा या ट्रिक्स एकदा दोनदा तुम्ही काय करायचे आहे, मनातल्या मनात चिंतन करायचं आहे की आपण कराडहून चिपळूणला चाललो तर त्या शब्दामध्ये आपल्याला काय दिसत आहे? राड. राड म्हणजे रॉडला मराठी ज्याला इंग्लिश जास्त येत नाही ते राडला, रॉडला राड राड म्हणतं. म्हणजेच या राडवरून कुंभार पळून जात आहे रॉडला पाहून. तर मग राडवरून कराड आठवलं पाहिजे, कुंभारवरून कुंभारली आठवलं पाहिजे आणि पळूनवरून चिपळूण आठवलं पाहिजे. काय काय मुलांना हे शब्दच आठवत नाहीत, त्यांना ते शब्द त्यामध्ये दिसतच नाहीत, मग त्यांचा गोंधळ होऊन जातो. आलं का लक्षात? तर ट्रिक्स खूप सोप्या आहेत. एक दोन वेळेस जर तुम्ही यांचा वापर केला अभ्यासामध्ये तर सहज तुमच्या या लक्षात येऊन जात, तर सहज या ट्रिक्स तुमच्या लक्षात येऊन जातील. आलं लक्षात? तर ट्रिक्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे त्याच्या खाली आहे कोल्हापूर. तर हा आहे कोल्हापूर. यामधून कोणकोणते घाट जातात बघूया. साताऱ्याच्या नंतर कोल्हापूर. तर कोल्हापूरमधून आपल्याला रत्नागिरीला जायचं आहे. कोल्हापूरहून या रत्नागिरीला जायचं आहे आपल्याला. तर बघा तुम्हाला माहीत आहे रत्नागिरीचे काय प्रसिद्ध आहेत? हापूस आंबे माहीत आहेत का नाही? तर हे हापूस आंबे आपण कुठे घेऊन जात आहोत? कोल्हापूरला घेऊन जात आहोत. रत्नागिरीचे हापूस आंबे आपण घेऊन कुठे जात आहोत? तर कोल्हापूरला जात आहोत. यावरून रत्नागिरी ते कोल्हापूर या दरम्यान कोणता घाट आहे? तर आंबा घाट आहे. आलं लक्षात? त्यानंतर कोल्हापूरहून कुडाळ या ठिकाणी या दरम्यान कोणता घाट आहे? तर हनुमंते घाट आहे. हे कसं लक्षात ठेवणार? तर या कोल्हापूरचे जे हनुमान आहेत, हनुमानाचं मंदिर आहे कोल्हापूरला असं आपण मानूया. आणि या कोल्हापूरचे हनुमान हे गदा घेऊन नाहीत, हनुमानाकडे गदा असते का नाही, तर ती गदा नसून त्यांच्याकडे त्या ठिकाणी काय आहे, कुदळ आहे, कुदळ. या कुडाळमध्ये तुम्हाला कुदळ दिसते का? या अशी कुदळ असते, जमीन खोदायची कुदळ. तर या हनुमानाकडे गदा नसता काय आहे, कुदळ आहे. म्हणजेच कोल्हापूर ते कुडाळ या दरम्यान कोणता घाट आहे, तर हनुमंती घाट आहे, असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा कोल्हापूर ते सावंतवाडी, कोल्हापूर ते सावंतवाडी, तर सावंतवाडी हे ठिकाण जे आहे हे सिंधुदुर्गमध्ये आहे. कुडाळ हे ठिकाणसुद्धा सिंधुदुर्गमध्ये आहे. तर त्यानंतर जर आपल्याला सावंतवाडीला जायचं असेल, या कोल्हापूरहून सावंतवाडीला यायचं असेल तर आहे फोंडा घाट. हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर हा आहे कोल्हा, कोल्हापुरातला कोल्हा, आणि तो एका वाडीमध्ये आला. वाड्या असतात ना गावाकडे, वाड्या म्हणतात. तर त्या वाडीमध्ये जर आला तो काय करणार, सगळीकडे तोडफोडच करणार ना. तोडफोड यावरून या फोंडामध्ये फोड दिसते का, तोडफोड यावरून फोंडा घाट आहे कोल्हापूर ते सावंतवाडी दरम्यान. आलं लक्षात? बघा हाच जो मार्ग आहे या कोल्हापूरहून आलो सावंतवाडीला सिंधुदुर्ग या ठिकाणी, आणि याच ठिकाणाहून आपल्याला खाली सिंधुदुर्गच्या खाली कोणता आहे, हा कोल्हापूर आहे का नाही, कोल्हापूर राज्य. तर सिंधुदुर्गच्या खालीच हे गोवा राज्य आहे का नाही, गोवा, छोटासा गोवा, गोवा या राज्याला सिंधुदुर्ग या एकाच जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, आहे का नाही. तर या सिंधुदुर्गमधूनच म्हणजेच या सावंतवाडी ठिकाणावरूनच आपल्याला खाली गोव्याला सुद्धा जाता येतं ना. त्यावरून असा सुद्धा पर्याय तुम्हाला देऊ शकतात की कोल्हापूर ते गोव्याची राजधानी आहे पणजी, तर कोल्हापूर ते पणजी या ठिकाणी जाण्यासाठी कोणता घाट आहे, तर तो कोणता घाट येणार, फोंडा घाटच येणार. आलं लक्षात? त्यावरून तुम्ही या दोन जे घाट आहेत यांना या पद्धतीने ट्रिक्सने सुद्धा लक्षात ठेवा. परंतु हा मार्ग खाली गोव्याला सुद्धा जातो, कोल्हापूरमधून सिंधुदुर्गमधून खाली गोव्याला. त्यावरून कोणतेही पर्याय येऊ शकतात की कोल्हापूर ते सिंधुदुर्ग फोंडा घाट, तसेच कोल्हापूर ते गोवा किंवा कोल्हापूर गोव्याची राजधानी पणजी या ठिकाणी जाण्यासाठी कोणता घाट आहे, फोंडा घाट आहे. आलं लक्षात? त्यानंतर बघा या सावंतवाडी ठिकाणावरूनच आपल्याला बेळगावला जायचं आहे. बेळगाव हे ठिकाण आहे, हे बघा हे जे आहे हे आहे कर्नाटक राज्य, या बाजूने हा कर्नाटक राज्य आहे. कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर या कर्नाटक या ठिकाणीच आहे बेळगाव, तर या बेळगावला जायचं आहे आपल्याला या सावंतवाडीवरून. तर या ठिकाणी आहे आंबोली घाट.
तर या ठिकाणी तुम्ही ट्रिक्स सुद्धा वापरू शकता. बघा, ही आहे वाडी आणि हे आहे गाव. तर वाड्या कशा असतात बघा, म्हणजे ज्याला आपण वाड्या तांडा म्हणतात ना, तांडे, लमान तांडा वगैरे असे तांडे असतात. तर त्यांची भाषा बघा गावातल्यापेक्षा थोडी वेगळी असते, गावातल्या व्यक्तींपेक्षा त्यांची भाषा थोडी वेगळी असते. लमान तांड्यामध्ये बघा त्यांची भाषा थोडी वेगळीच असते, वेगळेच बोलतात ते. त्यावरून या वाडीतून जर आपल्याला गावात जायचं असेल तर यांच्या दरम्यानची बोली म्हणजेच आंबोली, बोली दिसते का आंबोलीमध्ये, ती कशी असते, वेगळी असते, असं आपण लक्षात ठेवू शकतो. परंतु हेच पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी येतील असं नाही, कारण सावंतवाडी हे ठिकाण आहे सिंधुदुर्गमध्ये. या सिंधुदुर्गमधून हा रस्ता कोल्हापूरमध्ये सुद्धा जातो आणि हाच रस्ता समोर कर्नाटक या राज्यामध्ये सुद्धा जातो. यावरून पर्याय सिंधुदुर्ग ते कोल्हापूर या दरम्यान कोणता घाट आहे असं सुद्धा येऊ शकतं, तर आंबोली घाट आहे. आणि याच सिंधुदुर्गमधून पुढे कर्नाटकला जाण्यासाठी कर्नाटकमधील ठिकाणं देऊ शकतात. महत्त्वाचे महत्त्वाचे जे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. कर्नाटकमधील बंगळूर ठिकाण महत्त्वाचं आहे, बेळगाव ठिकाण महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी जाण्यासाठी कोणता घाट आहे, तर ते आहे आंबोली घाट. म्हणजे सर्वात दक्षिणेला कोणता घाट आहे, आंबोली घाट. आणि सर्वात वरी आपण बघितला मुंबई ते नाशिक जाण्यासाठी कोणता घाट आहे, कसारा घाट. त्यालाच आपण काय म्हणतो, तर थळ घाट. तर महाराष्ट्रातील उत्तरेकडून दक्षिणेकडे सर्व जे घाट आहेत हे तुमच्या लक्षात आले असतील. सर्वप्रथम मुंबई ते पुणे, मुंबई ते नाशिक हा घाट बघितला. त्यानंतर पुणे या ठिकाणाहून सर्व घाट जाणारे आपण बघितले, तर ते तुमच्या लक्षात असतील. पुणे ते नाशिक या ठिकाणी गेलो, कोणता घाट, चंदनपुरी. पुणे ते मुंबई या ठिकाणी गेलो, बोर घाट. पुणे ते महाड या ठिकाणी गेलो, वरंधा घाट. पुणे ते सातारा या ठिकाणी आलो, खंबाटकी घाट. पुणे ते बारामती या ठिकाणी आलो, दिवे घाट. आलं लक्षात. त्यानंतर साताऱ्यामधून कुठे गेलो, महाबळेश्वर या ठिकाणी. तर सातारा ते महाबळेश्वर तिरंगा पसरवला, पसरणी घाट. याच ठिकाणी कराड ते चिपळूण या ठिकाणी आलो रत्नागिरीमधला, तर तो कोणता घाट आहे, कुंभार्ली घाट. त्यानंतर कोल्हापूरमधून जाणारे घाट बघितले. कोल्हापूर ते रत्नागिरी आंबा घाट, कोल्हापूर ते कुडाळ सिंधुदुर्गमधला आहे, तर कुदळ घेऊन आला कोण, हनुमान, हनुमंते घाट. कोल्हापूर ते सावंतवाडी हे ठिकाण आहे सिंधुदुर्गमध्ये, त्या सावंतवाडी या ठिकाणाची खेळणीसुद्धा प्रसिद्ध आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की कोणत्या ठिकाणची खेळणी प्रसिद्ध आहेत असं जर विचारलं तर ती आहे सावंतवाडी या ठिकाणची. आलं लक्षात. आणि कोल्हापूरमधूनच या सावंतवाडी ठिकाणाहून नंतर कोल्हापूरला गेलो किंवा कोल्हापूर कर्नाटकला गेलो तर या ठिकाणी आहे आंबोली घाट. असे सर्व महाराष्ट्रातील प्रमुख जे घाट आहेत ह्या आपण या ठिकाणी बघितले आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.